नाफेड आणि NCCFच्या कांदा खरेदी केंद्रांना टाळं लागणार की काय असं चित्र निर्माण झालंय. कारण 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचं उद्दिष्टच नाफेड पूर्ण करू शकलेलं नाहीये. केवळ 24,000 मेट्रिक टन कांद्याची खरेदी नाफेडकडून करण्यात आली आहे. खासगी व्यापाऱ्यांकडे जास्त दर मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांनी नाफेडच्या कांदा खरेदी केंद्रांकडे पाठ फिरवली आहे. राज्यात 155 कांदा खरेदी केंद्र आहेत आणि त्यातील सर्वाधिक केंद्र Nashik मध्ये आहेत. प्रतिनिधी किरण ताजणे आपल्याशी जोडले गेलेत, त्यांच्याकडून अपडेट्स घेऊया. किरण, नाफेड बंद पडेल की काय अशी स्थिती सध्या निर्माण होतीये, काय नेमकी कारण आहेत त्याच्या मागे?
अगदी खरं म्हणजे गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय की कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मोठा रोष आहे आणि या सगळ्या काळामध्ये अधिकचा दर मिळावा यासाठीची चढाओढ बाजारामध्ये बघायला मिळत असते आणि त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारकडनं नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून कांदा खरेदी केंद्र सुरू करण्यात आलेले होते. स्वतंत्र पद्धतीने बाजार केले जात होते आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये जो मिळणारा भाव आहे तो देखील खाजगी व्यापाऱ्यांकडनं जो भाव मिळतोय त्या तुलनेमध्ये 500 रुपयाने कमीचा भाव मिळतोय आणि या सगळ्या काळामध्ये शेतकऱ्यांना मोठा रोष या सगळ्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. निवडणूक काळामध्ये नाफेड आणि NCCFने या सगळ्या 5 लाख मेट्रिक टन कांद्याची घोषणा केली होती, मात्र प्रत्यक्षात 24,000 मेट्रिक टन इतकाच कांदा खरेदी करण्यात आलेला आहे. त्यामुळे या संपूर्ण कांदा खरेदी केंद्राकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवलेली आहे आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये आता नाफेड आणि NCCFचे जे केंद्र आहे त्यांना टाळं लागण्याची शक्यता निर्माण झालेली आहे.
जी किरण, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.